उपमा तर तुम्ही बऱ्याच वेळेला खाल्ला असेल, पण अशा प्रकारे उपमा एक सिक्रेट इन्ग्रेडियंटसह तुम्ही करून बघा आणि त्याची चव खाल्ल्यावर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपण बनवत आहोत हेल्दी आणि टेस्टी नाश्त्यासाठी असा उपमा. त्यासाठी मी इथे 2 वाटी रवा घेतलेला आहे. रवा जाड किंवा बारीक तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही कसाही घेऊ शकता. तेल न वापरता मीडियम आचेवर कढईमध्ये रवा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत मी इथे भाजून घेत आहे. भाजत असताना गॅसची फ्लेम ही आपण मीडियम किंवा अगदी बारीकच ठेवायची आहे. त्यानंतर फोडणीसाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे. 3 ते 4 इथे हिरव्या मिरच्या आपण घेणार आहोत. कांदा आणि हिरवी मिरची आपले कट करून झाल्यानंतर जे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मी सांगितलं होतं ते म्हणजे अद्रक आहे. अद्रकनी उपम्याला खूपच अप्रतिम अशी चव येते. अद्रक ही बारीक कापून घ्यायची आहे, त्यानंतर ती ठेचून घ्यायची आहे, जेणेकरून ती उपम्यामध्ये व्यवस्थित एकजीव झाली पाहिजे. आणि लगेचच आपण उपम्याला फोडणी देत आहोत. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि मोहरी फोडणीसाठी घातलेली आहे. मोहरी तडतडली की लगेचच आपण कढीपत्ता इथे घालत आहोत. कढीपत्त्याने देखील उपम्याला अप्रतिम अशी चव येते. आणि त्यानंतर लगेचच कांदा आणि मिरची आपण तेलावर परतून घेणार आहोत. कांदा आणि मिरची, कढीपत्ता हे सर्व एकत्र गुलाबी रंगाचं होईपर्यंत आपण तेलावर तळून घेतल्यानंतर त्यात आपण जी अद्रक ठेचून घेतली होती ती देखील आपण त्याच फोडणीमध्ये घालत आहोत. अद्रक देखील कांदा मिरचीबरोबर व्यवस्थित एकजीव लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि इथे मी ताजे मटार देखील घातलेले आहेत. सध्या बाजारात मटार उपलब्ध आहेत, त्यामुळे उपम्यात उडदाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ तर तुम्ही घालताच, पण वटाणे जर तुमच्याकडे मटार जर असतील तर तुम्ही त्याचाही वापर करा. उपमा अतिशय अप्रतिम बनतो. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे आणि आपण गॅसवर वेगळ्या ठिकाणी पाणी न गरम करता डायरेक्ट त्या फोडणीतच इथे मी पाणी घातलेलं आहे आणि अशा प्रकारे उपम्याला फोडणी देऊन घेतलेली आहे. चवीनुसार साखर देखील आपण घालणार आहोत, पण जर तुम्हाला साखर नसेल आवडत तर ती तुम्ही स्किपही करू शकता. लगेचच पाण्याला उकळी आल्यानंतर मी इथे रवा घालून घेतलेला आहे. रवा घालत असताना गॅसची फ्लेम आपण बारीकच करणार आहोत आणि लगेचच आपण रवा हा हलवून घेणार आहोत. व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपण हे सर्व एकत्र हलवून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण वरून चवीसाठी आणखी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरीने गार्निश करून आपण 5 मिनटं उपमा वाफ येऊपर्यंत झाकून ठेवायचा आहे आणि 5 मिनिटांनंतर आपला उपमा लगेचच खाण्यासाठी तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही उपमा नक्कीच ट्राय करून पहा आणि मला कमेंट्स करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या we all फूडीजच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तर आपला उपमा इथे रेडी झाला आहे. चला तर आपण उपम्याचा आस्वाद घेऊ. Thank you.